नमस्कार शेतकरी बांधवांनो, agridoctor या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचले जातील. चला तर आज आपण बघूया डाळिंब पिकाला पहिलं पाणी, त्यामध्ये आपण ड्रीपद्वारे काय द्यावे व त्यानंतर कोणता स्प्रे घ्यावे व ड्रीपद्वारे कशासाठी आपल्याला खत द्यायचे, औषध द्यायचे आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे किती तास द्यायचं आहे व त्यामध्ये आपल्याला काय सोडायचं आहे. तर डाळिंब पिकाला आपल्याला साधारणतः 4 ते 8 या तासाच्या दरम्यान आपल्याला पाणी द्यायचं आहे, जसे आपल्या जमिनीनुसार. साधारणतः मी पहिलं पाणी दिलेलं आहे माझ्या बागेला एक 6/1/2025 या दिवशी. तर त्यामध्ये आपण ड्रीपद्वारे त्याला काही खत सोडले आहे, जेणेकरून ते खताचा उपयोग आपल्यासाठी चांगलाच असतो. ते सांगू आपण, आपल्या स्क्रीनवर दिसून जाईल की मी कोणतं खत सोडलेलं आहे. मी जे आहे ते SV कंपनीचं राऊंडर पी या नावाने एक अँटी डिसीज म्हणून खत आहे ते सोडलेलं आहे. त्याचा उपयोग असा होतो की आपल्या झाडामध्ये जे निमॅट्यूड आहे ते निमॅट्यूड आपल्याला स्टार्टिंगला निमॅट्यूडसाठी पहिलं खत हे ड्रीपद्वारे द्यायचंच आहे. कारण की निमॅट्यूड जर झाडात असेल तर आपलं झाड कोणताही डोस भरा, कोणतंही खत टाका, ते झाड आपलं घेणार नाही. जर झाडाने खतच नाही घेतलं तर मग त्याचा काय उपयोग होणार आहे. त्यासाठी आपल्याला निमॅट्यूडसाठी सोडायचं आहे. प्लसमध्ये त्याचा आपल्याला दुसरा हा फायदा आहे की आपल्या जमिनीमध्ये किंवा झाडावर काही जरी आपल्याला तेल्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, मुळामध्ये, पालामध्ये किंवा समथिंग, तर आपण ड्रीपद्वारे दिल्याने ते झाडाला एक ताकद निर्माण होते की तेल्या रोगाचा थोडासा आपल्याला परिणाम कमी जाणवला जातो. त्यासाठी आपण हे डोस द्यावे. आणि त्यानंतर पाणी आपल्याला जे द्यायचं आहे ते साधारणतः एक 6 तास दिलं तरी ओके, कारण की 4 ते 8 या तासाच्या दरम्यान आपल्याला पाणी द्यायचं आहे. जसं की आपली जमीन काळीची आहे, भुरमाट आहे, पोयट्याची आहे, या दरम्यान आपल्याला द्यायचं आहे. जसं माझी जमीन एक साधारणतः भुरमाट जमीनमध्ये मोडते, तर त्यामध्ये मी 6 तास पाणी दिलेलं आहे. तर 6 तास पाणी दिल्यानंतर त्यामध्ये म्हणजे आपल्याला जे तर खत सोडताना बी डायरेक्टली आपल्याला खत पाणी सुरू केल्या केल्या सोडायचं अजिबात नाही. कारण आपण पाणी सुरू केल्या केल्या पाणी जे आहे तर फास्टमध्ये रान कोरडं असतं आपलं, तर फास्टमध्ये पाणी खाल्ल्या साईडला जास्त जातं. मग ज्या टायमाला खाल्ल्या साईडला जातं, आता आपण जर पहिल्याच पाण्यामध्ये म्हणजे सुरुवातीलाच खत आणि पाणी संगत सोडायला सुरू केलं तर आपलं पूर्णतः खत हे जमिनीत खाल्ल्या थरावर जाईल, जेणेकरून आपली मुळी आधीची ॲक्टिव्ह तर नसतेच, पाणी दिल्यानंतर ते ॲक्टिव्ह होते. ॲक्टिव्ह होण्या टायमिंगमध्ये सपोज तिला ते खत भेटणार नाही, कारण का फर्स्ट टाईम स्टार्टिंगला जर ते खत दिलं ते डायरेक्टली मुळाच्या खाली निघून जाईल. त्यामुळे एक अर्धा तास एक तास पाणी चालून द्या, त्यानंतर आपण मग मध्ये खत द्या, कारण की मग वल थोडीशी पांगल्या जाईल, तर आपलं खत हे व्यवस्थित वर राहील, जेणेकरून झाडाच्या मुळीपर्यंत मग ते व्यवस्थितपणे राहील, नाहीतर ते खाल्ल्या साईडला निघून जाईल. त्यासाठी दुसरं, आपण पाणी दिल्यानंतर सपोज 6 तारखेला पाणी जर दिलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे झाडावर, जेणेकरून आपल्याला झाडावर काही कीड असली, इन्सेक्टिसाईड किंवा कोळी किंवा आणि जेणेकरून आपल्या झाडावर बुरशी तर असते झाडावर थोडीफार का प्रमाणात, त्यासाठी आपल्याला ती बुरशी आपली कळी निघण्या अगोदर झाडावरली बुरशी ती पूर्णतः नाहीशी करायची. त्यासाठी आपल्याला 2 स्प्रे घ्यायचे, एक नगाटा म्हणून आणि त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक घ्यायची बेस्टी नावाचं. ते दोन्ही बी आपल्या झाडाला खूप उपयोगाचे आहे. बुरशी म्हणजे कोणती, जे आपल्या झाडावर करपा, थोडीशी भुरी, काही टिपके पान आपल्या डाळिंब या पिकावर पानावर टिपके पडत असतात बघा, ते टिपके पाऊस काळाच्या याच्यामध्ये टिपके पडलेले असते, तर ते टिपका ह्या पानाला करपा चढवतो. तर आता नवीन निघलेल्या पालवीवर आपल्याला तो टिपका नको आहे, कोणत्याच फळाच्या फांदीवर कशावरही नको आहे. त्यासाठी आपण बुरशी म्हणजे बुरशीनाशक घेतो, बेस्टी नावाचं एक बुरशीनाशक आहे, ते मी घेतलेलं आहे, ज्यामध्ये ट्रायक्लोरोझोल 18% प्लस मॅन्कोझेब 62% WP हे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. यासाठी आणि घ्यायलाच पाहिजे, खूप छान रिझल्ट आहे. आणि जे नगाटा म्हणतो याचा दुसरा परिणाम म्हणजे कसं की नगाटा जे आहे ते हे आपल्याला इन्सेक्टिसाईड म्हणून यूज तर करतो आपण, पण आपल्याला कोळीसाठी मदत करतं. कोळीसाठी आपण परत दुसरी फवारणी, तिसरी फवारणी तर मी सांगेल तुम्हाला, त्यात घ्यायच्याच आहे. पण याचा म्हणजे स्टार्टिंगला काडीवर नॉर्मल जर काही असले तर इन्सेक्ट बी आणि कोळी बी दोन्ही नाशक आहे, त्यासाठी आपण याचा यूज चांगल्या पद्धतीने करावे. हे दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान रिझल्ट देतं आहे आपल्याला, आपण घ्यायला पाहिजे. तर घ्या माझे एक <clears throat> तर आपण याचा रिझल्ट बघा मग घ्या, कारण की मी आज 7 तारखेच्या हिशोबाने माझ्या बागेला दुसऱ्या दिवशी म्हणजे स्प्रे घेतलेला आहे याचा. तर आपल्याला बाकीच्या फवारण्या मी अशाच पद्धतीने देत राहील व बागाची जी काही परिस्थिती चालू आहे ते पण तुम्हाला तुमच्यासोबत माझ्या बागाची परिस्थिती पण शेअर करेल. तुम्ही पण मला कमेंट बॉक्समध्ये आपल्या बागाची कोणती परिस्थिती चालू आहे, आपण पाणी कधी सोडा आहे ही डिटेल मला कळवावी. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल,
या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर agridoctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपण मिळवू शकता.